नव्हे तो बोरूचा टाक आहे. कार्य तयाच निस्वार्थी आणि पाक आहे. म्हणून तर विरोधकाला तयाचा धाक आहे. आणि संतोष दादा बांगर या हिंगोली जिल्ह्याचं नाक आहे.
संतोष दादा बांगर या हिंगोली जिल्ह्याचं नाक आहे.
अरे गोदडी भेटत नाही तर गादीचा नाद करायचा नाही.
वा.
गोदडी भेटत नाही तर गादीचा नाद करायचा नाही. जमत नसेल त्यांना तर खादीचा नाद करायचा नाही. अरे कुणाचाही केला तरी चालेल, पण या महाराष्ट्रात आणि या हिंगोली जिल्ह्यात संतोष दादा बांगरचा नाद करायचा नाही.
या महाराष्ट्रामध्ये संतोष दादाचा नाद करायचा नाही.
रुबाब त्याचा वाघवानी, रुबाब त्याचा वाघवानी, गोरगरिबांचा भगवान आहे.
ओहो.
कळमनुरी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट, तरुणांच्या हृदयातील ताईत, गोरगरिबांचे कैवारी, दीन दुबळ्यांचे कैवारी, आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार संतोषदादा बांगर यांचं काही कारणास्तव या ठिकाणी येणं झालं नाही, म्हणून त्यांचे मोठे बंधू, आमचे मार्गदर्शक, बांधकाम सभापती तथा भावी नगराध्यक्ष हिंगोली श्रीरामदादा बांगर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो. एक एक शब्द ऐका दादा. रुबाब त्याचा वाघवानी, गोरगरिबांचा भगवान आहे.
वाह, क्या बात है.
आणि या महाराष्ट्राच्या विधान भवनात संतोष दादा पहिलवान आहे.
या महाराष्ट्राच्या विधान भवनात संतोष दादा बांगर पैलवान आहे.
या महाराष्ट्राच्या विधान भवनात संतोष दादा पहिलवान आहे. खरोखरच गोरगरिबांचे प्रश्न मांडणारा, गोरगरिबांच्या हितासाठी लढणारा एकमेव नेता म्हणजे संतोष दादा बांगर आणि त्यांचे लाडके आमचे यशवंत दादा साळवे या प्रसंगी गीत गात आहे. कृपया गीताचा एक एक शब्द ऐका. अरे घालून गळ्यात सोनं. दादा, एक एक शब्द ऐका. घालून गळ्यात सोनं, असं खणखणीत नाणं, घालून गळ्यात सोन, असं खणखणीत नाण. अरे त्या विधान भवनात, अरे त्या विधान भवनात संतोष दादा पैलवान.
त्या विधान भवनात संतोष दादा पैलवान, त्या विधान भवनात संतोष दादा पैलवान, त्या विधान भवनात संतोष दादा पैलवान.
घालून गळ्यात सोन, घालून गळ्यात सोन, असं खणखणीत नाण.
गळ्यात सोनं
असं खणखणीत नाण. अरे त्या विधान भवनात, अरे त्या विधान भवनात संतोष दादा पैलवान.
त्या विधान भवनात संतोष दादा पैलवान, त्या विधान भवनात संतोष दादा पैलवान, त्या विधान भवनात संतोष दादा पैलवान.
रुबाब ऐसा तो वाघाचा,
तो वाघाचा रुबाब ऐसा तो वाघाचा, रुबाब ऐसा तो वाघाचा.
रुबाब ऐसा तो वाघाचा. म्हणून म्हणायचं आहे काय, अरे जंगलातील मागाऊ झाडाला साग म्हणतात, जंगलातील मागाऊ झाडाला साग म्हणतात, पेटलेल्या घराला लागलेली आग म्हणतात, आणि संतोष दादा बांगरला या हिंगोली जिल्ह्याचा वाघ म्हणतात.
ए क्या बात है. संतोष दादा पैलवान त्या विधान भवनात, संतोष दादा पैलवान त्या विधान भवनात, संतोष दादा पैलवान.
रुबाब ऐसा तो वाघाचा, छावा आहे माझ्या शिवबाचा.
आहे तो शुभाचा, छावा आहे तो शुभाचा.
रुबाब ऐसा, रुबाब ऐसा तो वाघाचा, आहे माझ्या शिवबाचा.
आहे माझ्या शिवबाचा.
करतो रोजच पहा, करतो रोजच पहा गोरगरिबांना दान. करतो रोजच पहा, करतो रोजच पहा गोरगरिबांना दान. अरे त्या विधान भवनात, अरे त्या विधान भवनात संतोष दादा पैलवान.
त्या विधान भवनात संतोष दादा पैलवान. त्या विधान भवनात संतोष दादा पैलवान. त्या विधान भवनात संतोष दादा पैलवान. संतोष दादा पैलवान.
बाळासाहेबांचा आहे तो पठ्ठा.
बाळासाहेबांचा आहे तो पठ्ठा.
बाळासाहेबांचा
आहे तो पठ्ठा. बाळासाहेबांचा आहे तो पठ्ठा. बाळासाहेबांचा आहे तो पठ्ठा. आहे तो पठ्ठा.
बाळासाहेबांचा आहे तो पठ्ठा, श्रीरामदादाचा भाऊ धाकटा. बाळासाहेबांचा आहे तो पठ्ठा, श्रीरामदादाचा भाऊ धाकटा. हमारे बांगर साहब जैसा नेता पैदा हो नहीं सकता. हमारे बांगर साहब जैसा नेता पैदा हो नहीं सकता. अरे किसी की ऐसी शक्ल, ऐसी सूरत हो नहीं सकता. अरे उनके सर पर तो पूरे हिंगोली जिले का साया है, फिर तो उनका किसी से बाल भी बांका हो नहीं सकता.
क्या बात है, वाह!
करतो रोजच पहा गोरगरिबांना दान. खरोखरच कार्यसम्राट आमदार आमचे मार्गदर्शक संतोष दादा बांगर.
हॅलो, हॅलो.
कुणाचं कुठलंही काम असो, दवाखान्याचं असो, शेतीचं असो, कुठलंही असो,
हॅलो.
एका हाकेत धावून जाणारा नेता म्हणजे आमचे संतोष दादा बांगर. करतो रोजच पहा गोरगरिबांना दान. करतो रोजच पहा गोरगरिबांना दान. अरे त्या विधान भवनात, अरे त्या विधान भवनात संतोष दादा पैलवान.
त्या विधान भवनात संतोष दादा पैलवान. त्या भवनात संतोष दादा पैलवान, या विधान भवनात संतोष दादा पैलवान, या विधान भवनात संतोष दादा पैलवान.
घालून गळ्यात सोनं, घालून गळ्यात सोनं, असं खणखणीत नाणं, घालून गळ्यात सोनं, असं खणखणीत नाणं. अरे त्या विधान भवनात, त्या विधान भवनात संतोष दादा पैलवान.
विधान भवनात संतोष दादा पैलवान, या विधान भवनात संतोष दादा पैलवान, त्या विधान भवनात संतोष दादा पैलवान, संतोष दादा पैलवान, पैलवान.
Hello, hello.